नमस्कार मंडळी, मानिनीच्या नव्या कोऱ्या सिरीजमध्ये म्हणजेच तू तिथं मी मध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत ते म्हणजे डॉक्टर योगेंद्र कोलते आणि त्यांच्याच मिसेस म्हणजे अनिता कोलते. यांचा जो प्रवास आहे समाजकार्यातील असू देत किंवा त्यांच्या पर्सनल आयुष्यातील असू देत, तोच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमामध्ये. मॅम, स्वागत आहे तुमचं. सुरुवातीला प्रेक्षकांना जर तुम्हीच ओळख करून दिलात तर खूप छान होईल.
नमस्कार, माझं नाव सौ अनिता योगेंद्र कोलते. मी सध्या राहायला आसुडगावला असतो. जवळपास आता आम्ही ओपन एज्युकेशन हे एक कार्य, सामाजिक कार्य आम्ही हातात घेतलेलं आहे. जवळपास आतापर्यंत दोनशे साठ विद्यार्थी आजपर्यंत आपल्या क्षेत्रामधून ओपन एज्युकेशनमधून हे शिक्षण घेत आहेत आणि सतत हा प्रवास आमचा सुरू आहे.
निश्चितच मॅम, तुमचा प्रवास तर सुरू आहे, त्यासोबतच सर पण आहेत. सर, काय सांगाल तुमच्याबद्दल थोडक्यात प्रेक्षकांना?
नमस्कार. डॉक्टर मी डॉक्टर योगेंद्र कोलते. आज ओपन एज्युकेशनच्या माध्यमातून संपूर्ण मुंबईमध्ये आम्ही जिथे लोकल तेथे ओपन एज्युकेशन असा एक ओपन एज्युकेशनचा एक प्र प्रवास सुरू केलेला आहे. जवळपास चार वर्ष या प्रवासाला होत असून ब्रिजखालची मुलं, त्यानंतर सिग्नलला असणारी मुलं, त्या स्टेशनला असणारी मुलं, अशा मुलांना शिक्षणाच्या प्रवासामध्ये प्र म्हणजे प्रवाहामध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
निश्चितच सर, तुमच्या कामाला आत्ताच्या हे जे काम करताय त्याला चार वर्ष झाले असतील, पण तुमच्या संसाराला किती वर्ष झाली आणि सुरुवात कशी झाली?
संसाराला म्हणाल तर आता जवळपास अठरा वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत आणि सन दोन हजार सहापासून आमच्या या संपूर्ण म्हणजे प्रवासाच्या स्टोरीला सुरुवात झाली.
मॅम, अरेंज मॅरेज की love मॅरेज, कसं जुळलं?
ॲक्च्युअल अरेंज मॅरेज पण म्हणता येत नाही आणि love मॅरेज पण म्हणता येत नाही. सर वर्ध्याला एम एस डब्ल्यूला ॲडमिशन घेतलेले, त्यांचं कॉलेज होतं तिथे. त्या दरम्यान कॅम्पमध्ये त्यांची आणि माझी एक मैत्रीण होती, घरी असायची, त्यांची भेट झालेली. त्या दरम्यान सरांचा नंबर वगैरे त्यामध्ये होत दिलेला. तर मैत्रिणी सांगितल्यानुसार तिने माझ्या घरून कॉल केलेला. माझ्याकडे तेव्हा लँडलाईन होता. त्यात आम्ही चुकून तिने कॉल केला सरांना आणि तो सरांना मिस कॉल झालेला. कॉल तिकडनं बॅक कॉल आला सरांचा, त्यावेळेस मी उचलला. थोडी मी त्यांची गंमत घेतली.
त्यामुळे त्यांना वाटलं की जिनी माझ्याशी आधी बोलली मला तिच्याशीच बोलायचं आहे. मग त्यामुळे जवळपास मग आम्ही दोघांनी संभाषण आमचं झालं. जवळपास एखाद तास त्या एक एक दिवस बोललेलो. दुसऱ्या दिवसाला सुद्धा बोलणं झालं. तिसऱ्या दिवसाला जेव्हा सामाजिक कार्याविषयीच आमची चर्चा चालायच्या, त्यामुळे सरांनी विचारलं की मी प्रवासात असतो नेहमी. म्हटलं मला पण प्रवास आवडतो. सरांनी विचारलं की माझ्यासोबत प्रवासाला येशील का? मी म्हटलं अ, हो आवडेल मला. कायमच्या प्रवासाला येणार का? हा प्रश्न जेव्हा त्यांनी मला केला तेव्हा मी त्यांना म्हटलं नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे? तेव्हा सरांनी सांगितलं की माझ्याशी लग्न करणार का? अ, मी थोडं तेव्हा जरा <chuckles> म्हटलं विचारच केला. म्हटलं तुम्ही मला बघितलं नाही किंवा माझी जात तुम्हाला माहिती नाही आणि तुम्ही डायरेक्टली हा प्रश्न लग्नाचा कसं काय विचारताय? तेव्हा सरांचं उत्तर मला आवडलं ते, की ते बोलले की मला कुठलंही जातीशी किंवा सौंदर्याशी काही घेणं-देणं नाही आहे. मग त म्हटलं ठीक आहे, मी पण तयार आहे. मला पण याच्याशी जातीशी किंवा सौंदर्याशी अ, काहीच अ, मोल नाही आहे. म्हणून आमचे विचार जुळलेत आणि विचार जुळल्यामुळे मग सरांना म्हटलं तुम्ही आता वर्ध्याला या, म्हणजे घरी अ, प्रत्यक्ष या तुम्ही. सर आलेत. <chuckles>
आणि त्याच्यानंतर मग तुमचं लग्न ठरलं. पण सर, मला तुमच्याकडे यावंसं वाटतंय याच्यासाठी की तुम्ही हा जो प्रश्न विचारला की आयुष्यभराच्या प्रवासासाठी येशील का, म्हणजे हे थोडंसं काव्यात्मकच आणि फिल्मी पण होतं, तर थोडक्यात तुमच्याबद्दल या बाबतीत सांगाल का?
नाही, बरोबर आहे. संघर्षामध्ये काम करणारी पत्नी ही मला अपेक्षित होती, कारण माझं आयुष्य हे संघर्षमय होतं आणि वेगवेगळ्या चॅलेंजिंग लाईफमध्येच मी संघर्ष करत आलो आहे. आणि समाजासाठी जेव्हा काम करत असताना समाज आणि परिवार हा एक वेगवेगळा पार्ट असतो, पण दोन्ही गोष्टीमध्ये काम करणारी पत्नी गरजेची होती आणि म्हणून एक विचार जोडले आणि त्याच पद्धतीने म्हणजे सरळ म्हणता येईल का मिस कॉलवरती मुलगी फायनल केली आणि रेल्वे स्टेशनला एक महिन्यानंतर आम्ही एकमेकाला बघितलं. ही म्हणजे श शॉर्टमध्ये एक स्टोरी म्हणता येईल यामध्ये. आणि आज अठरा वर्ष या प्रवासाला झालेत, दोन मुलं आहेत आणि व्यवस्थित आहे, जॉईंट फॅमिली आहे आणि व्यवस्थित चाललेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही.
आता आपण निश्चितच बघितलं की म्हणजे संसाराचा गाडा तर तुम्ही चालवत आहात, त्याचबरोबर कामाचा पण लोड आहे तुमच्याबरोबर. पण तू तिथं मी हे आमच्या सेगमेंटचं नाव आहे, तर अशी कुठली घटना होती की जिथं मॅम बोलल्या की मला हे करायचं आणि तिथं तुम्ही हजर झालात की चल तू, मी आहे तिथं?
ओपन एज्युकेशनच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आम्ही घरून बेलापूरला जात असताना जी मुलं दिसलीत रस्त्याने जाताना ती अनेक वेळा दिसायची, तर सिग्नलला पण मुलं दिसायची. तर त्यावेळेस मला मॅडमनी म्हटलं की आपण या मुलांसाठी काम करूया. आणि त्याच वेळेस म्हणजे आमचं एक बॉन्डिंग असं आहे का एखाद्याने हो म्हटलं तर नाही पटलं तरी आम्ही त्यांच्यासोबत काम करतो. तर एक सांगा एक सामाजिक लेवलचं काम होतं आणि आणि त्याला मी प्रत्येक वेळेस हेच बोलत होतो की एखादा आपण काम हातात घेतल्यानंतर ते आपल्याला पूर्णत्वास न्यायचं असतं आणि या मुलांसाठी काम करताना आपल्याला वाटतं की सिग्नलच्या मुलांसाठी आपण काम करू, परंतु हे करताना अनेक संघर्ष करा करावे लागणार आहेत, अनेक समस्या येणार आहेत. म्हणजे यामध्ये तुम्हाला त्या स्पॉटला जाऊन समस्या येतील, अनेक लोक तिथं वेगवेगळ्या पद्धतीची येतात, त्यांना फाईट करायची आहे, समाजातील लोकांनाशी पण फाईट करायची असते, कारण एखादं चांगलं काम करत असताना पण अडचणी येतात.
निश्चितच हे सगळं काम करत असताना मुलं ज्यावेळी तुम्ही मेन स्ट्रीमला आणता, म्हणजे वाल्यापासून वाल्मिकी खरं तर तुम्ही दोघं जण घडवत आहात, तर हे करत असताना सुरुवातीला असते का त्यांची मेंटॅलिटी?
नाही, सुरुवातीला मुलांची मेंटॅलिटी मुळात म्हणजे त्यांनी कधी शिक्षण पाहिलेलंच नसतं. त्यांचा जो प्रवास असतो, आता जी डोंबाऱ्याची खेळ करणारी मुलं आहेत, वेगवेगळी भीक मागणारी मुलं आहेत, तर यांनी कधी शिक्षण पाहिलेलं नसतं, तर त्यामुळे त्यांना तिथं बसवणं ही खूप म तारेवरची कसरत असते. आणि यासाठी मग अनिता मॅडमनी त्या मुला मुलींना घेऊन बसणं, त्यांच्यामध्ये जाऊन बसणे आणि त्यांनाची म्हणजे साफसफाई, आपण घरच्या मुलाचं जसं आपण त्याला स्वच्छतेचं सांगतो त्याच पद्धतीने त्यांची स्वच्छता करणे, त्यांना शिकवणे, त्यांना घडवणं, त्यांची वेणी म्हणजे मुलींची वेणी करणे, मुलांनाचे पण केस विंचरणे, ह्या पद्धतीची सर्व गोष्टी कराव्या लागतात, कारण ती आपली मुलं आहेत. ही ओपन एज्युकेशनची मुलं न म्हणतात ती आमची मुलं आहेत. हे जेव्हा तुम्ही तुमच्या हृदयामध्ये ठेवणार तेव्हाच तो प्रोजेक्ट यशस्वी होणार आणि तेव्हाच ते काम होणार.
निश्चितच हे खूप चांगलं काम आहे, पण मी तुमच्याकडे याच्यासाठी येते की एखादी आई असं आपल्या मुलाला घडवते, पण तुम्हाला दोन मुली आहेत, त्यांचं तुम्ही आई म्हणून करताच, पण या एवढ्या सगळ्या मुलांची आई होताना नक्की काय भावना आहे तुमची?
सांगायचं जसं झालं की आपले मुलं आणि ह्या मुलांमध्ये मी कधीच भेदभाव केलेला नाही आहे. सुरुवातीला मुलं फार अस्वच्छते असायचे, म्हणजे खूप नखं वाढलेले, नखामध्ये मळ असायचा, वेणीसुद्धा नीट विंचरलेले नसायचे. मग आम्ही हळूहळू अ, मुलांमध्ये त्यांना स्वच्छ कसं राहायचं, आंघोळ करायची, केस छान विंचरायचे, जे आपल्याकडे कुणीही बघेल तरी त्यांना प्रेम वाटलं पाहिजे आपल्याबद्दल, असं त्यांना समजवायचो सारखे. मग त्यातून हळूहळू ते मुलं छान राहायला लागले. मी बरेचदा त्यांचे नखं वगैरे काढून दिले, स्वतः वेणी वगैरे घालून दिली, मुलांची कटिंग करून दिले. आता मी माल्याला बोलवलं, त्यांचे सगळ्यांचे केस कटिंग करून दिले. असे व्यवस्थित एक त्यांना एक सवय लागावी त्या पद्धतीनं, जसे आपले घरच्या मुलांना करतो त्याच पद्धतीने आम्ही त्यांनासुद्धा आम्ही ट्रीट करतो. शाळेमध्ये दाखल केल्यानंतर आम्ही त्यांना सा शैक्षणिक साहित्य, जसे आपला मुलगा शाळेमध्ये जातो तेव्हा tiffin box, water bag, school bag हे सगळं त्याला आपण देतो, त्याच पद्धतीनं आम्ही याही मुलांना सगळे एज्युकेशन साहित्य हे दिलं. म्हणजे येताना विद्यार्थी हा स्कूल बॅगमध्ये असला पाहिजे किंवा त्यांचा वॉटर बॅग असलीच पाहिजे, टिफिन असली पाहिजे. हे सगळं आम्ही आम आमच्या मुलांमध्ये आणि त्या मुलांमध्ये कधीही फरक केलेला नाही आणि पुढेही करणार नाही.
सरांचा असा एखादा किस्सा आहे का की ज्यावेळी तुम्हाला वाटलं की सर हा निर्णय घेतात तर मी त्यांच्यासोबत जाते, जसं की तुम्ही आता ओपन एज्युकेशन सुरू केलात आणि सरांना सरांनी तुम्हाला पूर्ण पाठिंबा दिला, त्याच पद्धतीनं सरांचं एखादं स्वप्न ज्याला तुम्ही पाठिंबा दिला?
ॲक्च्युअल <laughs> जेव्हापासून लग्न झालेलं तेव्हापासून अ, सरांनी जे निर्णय घेतले त्याला मी सोबतच होते. ॲक्च्युअल मला सांगायचं म्हटलं तर मला मुंबईमध्ये यायचंच नव्हतं, कारण माझं विदर्भातलं आहे आणि पण सरांचं स्वप्न होतं की अ, संस्थेचे जे कामकाज आहे ते मुंबई पुण्यावरून करायचं. सरांचं जे शिक्षण आहे ते पनवेललाच झालेलं आहे, त्यामुळे त्यांना इकडे संस्थेचे कामं चालू करायचे होते. त्यांनी म आज जवळपास आम्ही दोन हजार सोळापर्यंत वर्ध्याला संस्थेचे कामं केले, पण सरांची इच्छा होती की मुंबईतून काम करायचं. मग <laughs> इच्छा नसताना सुद्धा मी सरांसोबत इथे आले आणि दोन हजार सोळापासून आम्ही राहतो आहे, इथेच आता वास्तव्य करतो आहे. आणि मग संस्थेचे कामं आणि सामाजिक कार्य जे आधीपासून आम्हाला करायचं होतं ते सरांच्या इच्छेनुसार आम्ही इथेच करतो आहे.
म्हणजे सरांचं हे स्वप्न होतं की मुंबईतून हे कामकाज चालावं जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आता हे काम चालू असताना महाराष्ट्रात तर तुमच्या कामाची ख्याती आहेच, पण वर्ल्ड वाईड सर तुम्हाला काम करायचं त्याचं धोरण नेमकं काय आहे आणि त्या मॅमची साथ कशी आहे त्याला?
मुळात म्हणजे ज्या मुलांवरती आता आपण काम करतो आहे ओपन एज्युकेशनच्या माध्यमातून, तर आज मुंबईमध्येच नव्हे तर संपूर्ण इंडियामध्ये म्हणजे भारतामध्ये ज्या मेट्रो सिटी आहेत तिथं हा शालाबाह्य मुलांचा प्रश्न आहेच. कारण प्रत्येक ठिकाणी ही भीक मागणारी मुलं, सिग्नलला असणारी मुलं, बेवारस असणारी मुलं, हे संपूर्ण प्रॉब्लेम्स आहेतच. तर या मुलांना एक एन जी ओच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून एक त्यांना कशी शाळा मिळेल आणि जी गुन्हेगारिता बाल बालकांमध्ये वाढते आहे तर ती कशी रोखता येईल, कारण ही एक समस्या आहे. म्हणजे आज लहान बालक हे भरपूर प्रकारे गुन्हेगार बनत आहेत, तर ही गुन्हेगारी कशी रोखता येईल, तर यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोतच आणि हा एक प्रयत्न आणि प्रयास आहे. आता इंटरनॅशनल लेवलला जो जाईल किंवा नाही जाईल हा नंतरचा विषय आहे, पण एक प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे. एक पायलट प्रोजेक्ट सुरू केला होता आणि पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून आज पनवेलमध्ये दोन सेंटर्स आहेत, बेलापूर आहे, सीवूड्स आहे, ने नेरूळ आहे, मुंब्रा आहे, डॉकयार्ड रोड आहे. तर वेगवेगळ्या ठिकाणी आता आम्ही पन्नास सेंटर्स आम्ही विस्तारीकरणाच्या आमच्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजे ही ख्या व्याप्ती वाढवायची आहे आणि भविष्यामध्ये भारतामध्ये मॅक्झिमम मेट्रो सिटीमध्ये वेगवेगळ्या स्टेटमध्ये म्हणजे आता गोव्यामध्ये सुद्धा आम्ही एक सेंटर आता सुरू करतो आहे, एम पीमध्ये करतो आहे, गुजरातमध्ये पण करतो आहे. तर अशी एक व्याप्ती वाढवत आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हा एक प्रयत्न आणि प्रवास हा पुढे जात आहेत आणि यासाठी सर्वांची साथ लाभते. सोबत अनिता मॅडम आहेतच आता, कारण कसं आहे अठरा वर्षाचा प्रवास आहे आणि या अठरा वर्षाच्या प्रवासामध्ये पुढे सुद्धा हा प्रवास चालत राहणार आहे.
निश्चितच सर, म्हणजे आधुनिक जगातील सावित्री ज्योतिबा मला खरं तर तुमच्या दोघांच्या मध्ये दिसताय.
नाही, तसं नाही म्हणता येणार. काय आम्ही प्रयत्न कर करत आहोत आणि कसं आहे की सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांच्या विचार आम्ही पुढे घेऊन जात आहोत. त्यांच्या म्हणजे खरं तर आम्ही ब म्हणजे कुठलीच त्याला म्हणता येते की नखाची सुद्धा बरोबरी नाही करू शकणार, परंतु आम्ही एक प्रयत्न करत आहोत आणि या प्रयत्न करत करत पुढे चाललेलो आहे.
निश्चितच सर, हा प्रयत्न करत असताना मॅम कधी असं घडलंय का की आता तुमच्याकडे जी मुलं आहेत ती वेगवेगळ्या कास्टमधून किंवा वेगवेगळ्या स्तरातून आलेली आहेत, जिथं त्या मुलांना पेन माहिती नाही, पुस्तक माहिती नाही, याची जाणीवच नाही, म्हणजे दो-, दोरीवर चालणारी मुलगी असेल तर तिला ती दोरी आणि काठ्याच माहिती असतील. तर अशा वेळी एखादी घटना मॅम घडली आहे का की जिथं तुम्हाला वाटलं की बापरे, म्हणजे एखादा मुलगा चाकूच घेऊन बसतोय किंवा हे सोडतच नाही, अशी एखादी घटना?
या बाबतीत मॅडम सांगायचं झालं तर बेलापूरच्या आमच्या सेंटरला अडीच वर्षाचा मुलगा चाकू घेऊन बसायचा आणि कळंबोलीच्या सेंटरला जर तुम्ही जातीनिहाय विचार कराल तर छत्तीसगडची काही मुलं आहे जी हिंदूमधून येतात, काही एस सी कॅटेगरीमधून येतात, कारण जात हा एक पार्ट येतो. पण बरीचशी काही मुलं ही मुसलमान मॉमेडियन समाजामधून सुद्धा येतात. तर यावेळेस काय होतं का आम्हाला पण एक राष्ट्रीय एकात्मता आणि जनजागृती हा एक उपक्रम राबवावा लागतो. कधी कधी वो मेरे जात का नाही आहे, ये मेरे जात का नाही आहे, तर दोन सेंटर आम्हाला वर्कआउट करावं लागतात. मग दोघांना एकत्र आणावं लागतो आणि मग म्हणजे स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन असे आमचे दिन साजरे होतात आणि यामध्ये राष्ट्रीय एकात्मताचा एक जयघोष करून ही सर्व मुलं एकत्र बसतात आणि भांडणसुद्धा करत नाही. म्हणजे शेवटी कसं आहे की लहान मुलांना आपण वळण कसं लावणार, त्यांना संस्कार कसे देणार, तर त्यावरच या मुलांचं भविष्य आहे आणि त्यासाठीच ओपन एज्युकेशनच्या माध्यमातून आणि त्या आम्ही आणि आमचं स्टाफ काम करत आहे.
अनिता मॅम, मी तुमच्याकडे येते की हे इतकं जोखमीचं काम करत असताना अनेकदा अडचणी पण येत असतील, तर कधी वाटतं का की कुटुंबाची जबाबदारी प्लस ही सगळी जबाबदारी हे खूप होते आणि सोडून द्यावं, आणि तुम्हाला काही त्याच्यातून अडचणी आल्या का?
नाही, म्हणजे सुरुवातीला अ, अडचणी म्हटलं म्हणजे जो आम्ही पायलट प्रोजेक्ट चालू केला होता, त्यावेळेस ती जागा म्हटलं तर फार खडतर होती. म्हणजे बसताही येत नव्हतं नीट. तर फक्त एक सतरंजी वगैरे टाकून आम्ही मुलांना बसवायचो आणि आम्ही पण खालीच बसून शिकवायचो विद्यार्थ्यांना. पण मग हळूहळू सगळ्यांनी मदत केली आम्हाला, तिथे प्लेन केलं, ओटा वगैरे बांधला गेला असं. पण कधी असं मला असं बॉदरेशन नाही आलं की बाबा घरचं सांभाळून किंवा बाहेरचं सांभाळून कसं करायचं. मी जॉब करायची बेलापूरला. सकाळी अ, घरचं आवरून आठ वाजता सेंटर मी कळंबोलीचं अ, चालू करायची. तिथे दहा साडेदहापर्यंत शिकवायची. नंतर मग अकरा वाजताचा माझा ऑफिस टायमिंग असायचा. बेलापूरला ऑफिस टायमिंग करून मग मी घरी यायची. त्याच्यामुळे असं मला असं प्रेशर नाही आलं, कारण की सर अ, प्रत्येक वेळेस असं अ, घरचं मला प्रेशर सरांनी दिलं नाही, इवन मुलांनी पण दिलं नाही. सुरुवातीला तर माझी मुलगी आता नववीला आहे, तेव्हा सातवीलाच होती ती. तर अ, माझ्या मुलीने सुद्धा बरेच वेळा माझ्यासोबत येऊन मुलांना शिकवण्याचं पण काम केलं. त्याच्यामुळे घरून असा कुठलाही मला प्रेशर नाही आला. त्याच्यामुळे असं वाटलं नाही की नाही बाबा हे मला खूप त्रासदायक होतंय, हे मी दोन दोन कसं सांभाळेल, असं कधीच त्रास नाही झाला. त्याच्यामुळे <laughs> तो एक माझा प्रवास छान झाला. अजूनही आहे. घरच्यांचं सासू सासरे आहेत, ते पण मला सपोर्ट करतात. आता थोडा आजार पण मला एक कमरेचा त्रास होता म्हणून मी अ, वर्ध्याला माझ्या माहेरला गेले. तर तेव्हा माझ्या सासूबाई स्वतः आमच्या स्टाफसोबत जाऊन तिथे अ, मुलांना खाऊ देणं असेल, शिकवणं असेल, त्यांनी सुद्धा ते सांभाळलं. कारण तेही शैक्षणिक क्षेत्रातले आहे, त्यांचं पण सामाजिक कार्य आहे. त्याच्यामुळे घरचं मला त्रास कधीच झालेला नाही आणि उलट त्यांचा सपोर्ट असतो मला सगळ्यांचा. त्याच्यामुळे हा जो तुमचा प्रश्न आहे त्याबद्दल मी एवढं सांगू शकेल की कुठलाही त्रास मला झालेला नाही. फक्त तिथला जो आमचा ओपन एज्युकेशनचा आहे, थोडं जागा आणि मुलांना सुरुवातीला एक अ, शाळेमध्ये बसवणं, ती मात्र फार अ, थोडंसं त्रासदायक होतं. पण आता व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे अ, झाला तो प्रवास, तो मागे निघून गेला, आता पुढे चालायचं.
निश्चितच हे सगळं बघत असताना सर, लास्टचा प्रश्न मला हा विचारायचा आहे की मॅम मधला एखादा गुण जो तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो?
गुण बरेच आवडतात.
हां. <laughs>
तर ती एक हिंमत देत असते आणि मोजकंच भांडण होत असते. म्हणजे त्याला काय म्हणता येईल, दोन चार वर्षातून एखाद्या वेळेस थोडंसं होतं, हां, तात्विक. आणि आमची तात्विक भांडणं झालेली आहे, वैयक्तिक आमचं कधीही भांडण झालेलं नाही आहे. एक तात्विक होत असतात आणि ते व्हायला पण पाहिजे. बाकी तिची एक हिंमत आहे, साथ आहे आणि चांगल्या प्रकारचा एक प्रवास चालला आहे आणि एक खेळीमेळीने, एक मित्र मैत्रीण या पद्धतीने आम्ही हा प्रवास करतो आहे. आयुष्याचे अठरा वर्ष झालेत आणि त्याचं हे फलित आहे की ब ओपन एज्युकेशन हे आज महाराष्ट्रात नव्हे तर अनेक राज्यांमध्ये ते प्रवास करतात.
मॅम, तुम्हाला कोणता गुण आवडतो सरांना?
हा फार कठीण प्रश्न आहे. <laughs> ॲक्चुअल सरांमधले गुण भरपूर आहेत. पण अ, ते कुठलंही काम हाती घेतात तर अ, पूर्ण करतात हिमतीने. कधी कधी बऱ्याचशा अडचणी येतात, म्हणजे आर्थिक अडचण जरी असले तरी ते हिमतीने म्हणतात, चल बघून घेऊ, करून घेऊ, <laughs> नको टेन्शन घेऊ.
आता आम्ही तुमच्या दोघांच्या सोबत सुद्धा एक रॅपिड फायर राऊंड आहे, त्यामध्ये मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, पटापट उत्तर द्यायच्यात. जर समजा यांचं असेल की म्हणजे सकाळी लवकर कोण उठतं तर तुम्ही असं करा, म्हणजे जे कोण उठतं त्याच्याकडे बोट करायचंय, जर तुम्ही स्वतः असेल तर हात दाखवायचंय. पहिला प्रश्न आहे, सकाळी लवकर कोण उठतं? <laughs> समजा कधी भांडण झालंच तर पहिल्यांदा सॉरी कोण म्हणतं? सर्वात छान चहा कोण बनवतं? <laughs> नेहमी खरं कोण बोलतं? रोमॅन्टिक सर्वात जास्त कोण आहे? लवकर राग कोणाला येतो? <laughs> हट्टी कोण आहे दोघांपैकी? सगळे मॅमकडेच आहेत. <laughs> आणि हुशार कोण आहे सगळ्यात दोघांमध्ये? दोघं पण हातवर करा, चालेल. फिरायला सर्वात जास्त कोणाला आवडतं? तुमच्या या दोघांच्या प्रवासाला खूप साऱ्या मानिनीकडून शुभेच्छा. तुमचं काम असंच चालू राहू देत आणि याच प्रकारचे अनेक व्हिडिओज आणि याच प्रकारचे तू तिथं मी मधील अनेक तुम्हाला कपल्स दिसतील. हे व्हिडिओज कसे तुम्हाला वाटतात हे कळवाच, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला स्पेशली कसा वाटला हे कळवायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी माय महानगर मानिनीला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.